हॅलो सर्वांना, अंकिता'स किचनमध्ये आपल्या सर्वांचं सग स स्वागत. आज आपण वांग्याची भाजी करतोय. साधं जेवणाचे ताट बनव बनवायचे आहे आपल्याला. वांग, टोमॅटो, बटाटा अशी भाजी करणार आहोत. हा मी पॅन ठेवला आहे. आता त्यात मोहरी घातली आहे, ती तडतडली की मग आपण त्यात त्यात सगळे बाकीचे जिन्नस घालू. साध्या फोडणीचे जिन्नस घालू. कढीपत्ता, हळद, तिखट, मेथीदाणा थोडासा, असं सगळं घालायचं वांगीच्या भाजीला. पंचफोडणसुद्धा तुम्ही घालू शकता. त्या पंचफोडणमध्ये बाकी सगळं येतं. पाच फोडणीचे प्रकार येतात, ते घालू शकतो आपण. टोमॅटो घातला आहे आणि भाजी सगळी घालून घ्यायची, कापलेली आहे ती घालून घेतली. आता ती छानपैकी परतून घेऊ आणि मग त्यात थोडं गरम पाणी घालू. गरम किंवा गार दोन्ही पाण्याचे प्रकार चालतात. भाजी व्यवस्थित शिजते. हा मी मसाला पण घातला आहे थोडासा. कांदा लसूण मसाला पण आपण घाल वापरू शकतो ह्याला. हा मी घर घरगुती मसाला घातला आहे माझा घरातला. कांदा लसूण घालूनसुद्धा, कांदा लसूणचा मसाला घालूनसुद्धा हा ही भाजी छान लागते, चविष्ट लागते जास्त. आता मी बटाटे शिजवून घेतलेत, याचे मी आता पराठे करणार आहे. हे किसून घेतलेत. हळद, तिखट, मीठ, थोडासा कांदा लसूण मसाला घातला मी आज. आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली आहे आणि कणिक घेतली आहे थोडी, एक आठ दहा पोळ्यांची होईल अशी. आणि त्याच्याबरोबर चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. बाकी सगळं साहित्य घालायचं, कोथिंबीर वगैरे सगळं घालायचं. ह्यात मी आता भाजी शिजत आली आहे ही आता, तर थोडासा कोळ घातला आहे ह्याचा, चिंचेचा कोळ घातला आहे. हळद, तिखट, मीठ घालून झालेलं आहे. मीठ पण घालायचं थोडंसं चवीपुरतं. आणि हे मी खोबरं वापरलं आहे आज आज नुसतं खोबरं घातलं आहे. साधी करायची आहे मला. त्यात आपण दाण्याचं कूटसुद्धा वापरू शकतो. असं खोबरं खरवडून ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. अशी छान सुंदर असा कलर आला आहे भाजीला. असं करून ठेवू शकतो आपण. आता थोडा वेळ ती झाकण घालून मुरू द्यायची जराशी, म्हणजे छान सगळे मसाले मिक्स होतात त्याच्यामध्ये. अशा प्रकारे जेवणाचं ताट तयार केलं आहे मी. वरण भात, भाजी, मेथांबा वगैरे सगळं. अशा प्रकारे ताट तयार केलं आहे. मसुराच्या डाळीची आमटी, भात, आत्ता केलेली वांग्याची भाजी. Okay, bye bye. अशा प्रकारे तयार करायची साध्या रोजच्या जेवणाची थाळी. ओके.